ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचा यात्रा सोहळा यशस्वीपणे आणि निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी प्रथा परंपरेनुसार रविवारी पाच जानेवारी रोजी सोलापूरच्या अष्टविनायकांचं मनोभावे पूजन करण्यात येऊन साकडं घालण्यात आलं.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास यंदाच्या वर्षी रविवार दिनांक बारा जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून या यात्रा सोहळ्याकडं महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश तसंच तेलंगणातील तमाम भक्तगणांचं लक्ष लागून राहिलं आहे. यात्रा सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली असून हा यात्रा सोहळा निर्विघ्नपणे आणि यशस्वीपणे पार पाडण्यासाठी प्रथा परंपरेनुसार शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांनी सोलापूरच्या आठही दिशांना स्थापित केलेल्या अष्टविनायकांचं रविवारी पाच जानेवारी रोजी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं चेअरमन धर्मराज काडादी यांच्या मार्गदर्शनाखाली मनोभावे पूजन करण्यात आलं. सकाळी साडेनऊच्या सुमारास अक्कलकोट रोड परिसरातील पोगुलमळा इथल्या पहिल्या गणपतीच्या अर्थात वीरेश गणपतीच्या पूजनानं अष्टविनायकांच्या पूजनाला प्रारंभ करण्यात आला. अत्यंत उत्साहात आणि चैतन्यमय अशा वातावरणात श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या सदस्यांच्या हस्ते हे पूजन करण्यात येऊन साकडं घालण्यात आलं. यावेळी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांचा तसंच विघ्नहर्त्या आणि सुखकर्त्या गणरायाचा अखंड जयघोष करण्यात आला. वेदमूर्ती डॉक्टर शिवयोगी शास्त्री होळीमठ आणि वेदमूर्ती चिदानंद शास्त्री हिरेमठ यांनी याचं पौरोहित्य केलं. पूजनानंतर भक्तिमय वातावरणात आरती करण्यात आली. वीरेश गणपतीच्या पूजनानं अष्टविनायकांच्या पूजनाला प्रारंभ झाल्यानंतर उर्वरित सर्व गणपतींचं मनोभावे पूजन करण्यात आलं.
ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः.
शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी सोलापूरच्या पंचक्रोशीत अडुसष्ट लिंगांची स्थापना केली. सोन्नलगी अर्थात सोलापूरवर कोणतंही संकट अथवा अरिष्ट येऊ नये इथली जनता सुखी, समाधानी आणि आनंदी राहावी यासाठी सोलापूरच्या आठही दिशांना अष्टविनायकांची स्थापना करून सोन्नलगी म्हणजेच सोलापूरचं संरक्षण केलं. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी शहराच्या अष्टदिशेला स्थापन केलेल्या या अष्टविनायकांना मोठं महत्त्व आहे. पूर्व दिशेला वीरेश गणपती कुंभारी, आग्नेय दिशेला बेनक गणपती होटगी, दक्षिण दिशेला धुळी महांकाळ गणपती श्री रेवणसिद्धेश्वर मंदिर, नैऋत्य दिशेला करीगण गणपती देगाव, पश्चिम दिशेला वीरकर गणपती देशमुख मळा सम्राट चौक, वायव्य दिशेला वीर कोलाहल गणपती बाणेगाव, उत्तर दिशेला मशरूम गणपती हिप्परगा, तर ईशान्य दिशेला कामेश्वर अतिथी गणपती अर्थात शेळगी गणपती शिवानुभव मंगल कार्यालय अशी या अष्टविनायकांची दिशा आणि नावं आहेत. यावेळी डॉक्टर शिवयोगी शास्त्री होळीमठ यांनी अष्टविनायकांची महती सांगून यात्रा सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी प्रथा परंपरेनुसार यात्रेपूर्वी अष्टविनायकांकडे मनोभावे प्रार्थना करण्यात आली असं इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं.
प्रप्रथम यात्रा प्रारंभ होत असताना प्रथमतः शिवयोग सिद्धरामेश्वर स्थापन केलेले अष्टदिशामध्ये असलेले अष्टविनायकित पूजा होतात. ते सर्व पंचलोकांनी प्रथमतः गणपतीची पूजा करून बाकीचे यात्राचे कार्यक्रम प्रारंभ करतात. विशेष म्हणजे प्रथमतः सोलापूरवरती कुठलंही संकट, कुठलंही विघ्न येऊ नये म्हणून बाराव्या शतकामध्ये त्याच्यापूर्वी श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराने संपूर्ण महाराष्ट्र सोलापूर जगत कल्याणासाठी अष्टविनायक स्थापना केलेलं आहे. केल्यामुळे समस्त सोलापूरवरती कुठलंही विघ्न, कुठलंही संकट आत्तापर्यंत आलेलं नाही, येणार नाही, हे सिद्धरामेश्वरांचे वचन आहे, वाक्य आहे. त्यासाठी सर्व ट्रस्टी लोकांनी प्रथमतः सिद्धरामेश्वर स्थापन केलेले हे शि- गणपतीची पूजा प्रारंभ करून, विघ्नेश्वरची पूजा प्रारंभ करून आपल्या यात्राची उद्यापासून त्यांचे कार्यक्रम चालू होत आहे.
या प्रसंगी पुष्कराज काडादी यांच्यासह श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीचे सदस्य काशीनाथ दर्गो पाटील, सुरेश मेहत्रे कुंभार, प्रकाश बिराजदार, नीलकंठप्पा कोनापुरे, गिरीश गोरनळ्ळी, गुरुराज माळगे, रतन विश्वनाथ रिक्के, सुदेश देशमुख, पशुपती माशाळ, विलास कारभारी, विश्वनाथ लब्बा, सिद्धाराम पाच्छापुरे, अमृत कोनापुरे, चंदन पाच्छापुरे, चेतन बगली आदींची उपस्थिती होती.